नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
उद्याला 11 जुलैला शहीद भीम सैनिक यांच्या स्मृती दिनाप्रित्यर्थ रमाबाई घाटकोपरला आमची राजकीय अस्तित्व परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि ह्या परिषदाचा विषय हा आहे की राजकीय म्हणजे आज पण ह्या राज्यात जे चळवळीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी संपूर्ण आयुष्य फुले शाहू आंबेडकर चळवळीसाठी घालवलेलं आहे, परंतु त्यांचं राजकीय अस्तित्व अद्याप कायम झालेलं नाही. वारंवार आमच्या लोकांनी प्रतिगामी शक्तीला मात करून फुले शाहू आंबेडकरच्या विचारधाराच्या असलेल्या लोकांना निवडणुकीमध्ये मतदान केलं आणि चांगल्या मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि त्या मतदानाच्या माध्यमातून काही लोक खासदार झालेत, आमदार झालेत, मंत्री झालेत, परंतु कार्यकर्ता फुले शाहू आंबेडकर विचारधारेचा हा कार्यकर्ता हा चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि चळवळीच्या कार्यकर्त्याचा कुठेतरी पुनर्वसन झालं पाहिजे, राजकीय पुनर्वसन झालं पाहिजे. यासाठी 11 जुलैला रमाबाई घाटकोपर येथे शहीद पोलीस गोळीबारामध्ये शहीद झालेल्या भीम सैनिकांच्या स्मृतीप्रित्यर्थ तिथे एक राजकीय अस्तित्व परिषदेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि ही परिषद, ह्या परिषदेमध्ये राज्यभरातून आमचे जे आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे सगळे लोक तिथे येणार आहेत आणि आमच्या सगळ्या महाराष्ट्रातून आमचे प्रतिनिधी येणार आहेत. तर आणि तिथे एक मंथन होणार आहे की येणारी जे विधानसभाची निवडणूक आहे ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन कार्यकर्त्यांचं काय अस्तित्व राहील, आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांचं काय अस्तित्व राहील, की नाही तर फक्त आम्ही मतदान करायचं आणि बस हव्यावर आम्हाला वाऱ्यावर सोडायचं असं होता कामा नाही. कारण की रिपब्लिकन कार्यकर्ते आहेत तेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि पुरोगामी विचाराच्या संघटना सुद्धा जिवंत आहेत. यांना या संघटनेला जर पूरक जर वातावरण करत असेल तर आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ताच पूरक आहेत आणि त्यामुळे आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याचं राजकीय पुनर्वसन झालं पाहिजे. यासाठी आम्ही मुंबईला रवाना होत आहोत आणि मुंबईच्या भर पावसामध्ये मराठवाडा, कोकण, अमरावती विभाग, पश्चिम महाराष्ट्र या सगळे प्रतिनिधी भीमसैनिकांना अभिवादन करून एक संकल्प करणार आहे की राजकीय अस्तित्व आमचं निर्माण झालंच पाहिजे. आम्ही फुले शाहू आंबेडकरांचे विचाराचे लोक आहोत. आम्ही प्रतिगामी शक्तीला कधी साथ देत नाही. आम्ही पुरोगामी विचाराच्याच मतदान पक्षाला आम्ही साथ देत आलो, तर याचा अर्थ हे नाही की आम्ही फक्त साथ देत राहतो, पण हा ह्या मंथन यासाठी आहे की इथे आमच्या कार्यकर्त्यांच्या, कारण की चळवळीचे कार्यकर्ते हे वाऱ्यावर सोडल्यावानी आहे, तर कार्यकर्त्यांचं कुठेतरी राजकीय पुनर्वसन झालं पाहिजे. यासाठी आज आम्ही नागपूर शहरातून आम्ही सगळे रवाना होत आहोत. आणि आता ह्या प्रसंगी अमरावती शहराचे अध्यक्ष राहुल सुद्धा इथे आलेले आहेत. नागपूर शहराचे अध्यक्ष प्राध्यापक रमेश दुपारे आहेत. आमचे राशीद अली साहेब आज इथे आमची जे वृत्त संकलन करत आहेत. आणि उद्याला सगळ्या म्हणजे सगळ्या जिल्ह्यातून लोक उद्याला तिथे निघणार आहेत. आता तुम्ही इथे आले, गाडीचा आता वेळ होत आहे. आता पाहूया काही आता काही अलाउन्स झालेलं आहे की बाबा मुंबईमध्ये पाऊस भरपूर आहे आणि गाड्यांचा खोळंबोट झालेला आहे गाड्यांचा. तरी पण आम्हाला भीमसैनिकाच्या अस्मितेसाठी आणि मी महाराष्ट्राच्या जनतेला आव्हान करत आहे ह्या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, आपल्या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून की महाराष्ट्राच्या तमाम जिल्ह्याच्या लोकांनी पाऊस राहो, तुफान राहो, वारा राहो, या भीमसैनिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्मितेसाठी आपली आहुती दिली, आपलं बलिदान दिलं. त्या भीमसैनिकाच्या अस्मितेसाठी त्यांना अभिवादन करण्यासाठी नेते नाही आले तरी चालतील, परंतु सामाजिक जनतेने आणि कार्यकर्त्यांनी रमाबाई घाटकोपरला 11 जुलैला 11 वाजता पोहोचणं अत्यंत आवश्यक आहे. जो शहीदों को याद नहीं करता वो समाज कभी जिंदा नहीं रह सकता. शहीदों की याद से ही समाज जिंदा है. समाज जिंदा रखना है तो शहीदों की याद करना पड़ेगा. इसलिए हम लोग अभी रवाना हो रहे हैं, हमारे गाड़ी छूटने का समय हो रहा है. बहुत बहुत धन्यवाद, आपने हमारा यहाँ आकर हमारे इंटरव्यू ली, हमारा वृत्त संकलन किया, आपका बहुत बहुत आभार.
Thank you. जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.